शहरातील सात रस्ता येथे श्री संत सेवालाल महाराज मध्यवर्ती उत्सव समिती मंडळ आयोजित संत सेवालाल महाराज यांच्या आशीर्वाद दर्शन आणि उत्सव कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि उद्योजक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून महाराजांचे आशीर्वाद घेतले. संध्याकाळी श्री शंभू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्यामण्णा गांगर्डी हे मित्रपरिवारासह उपस्थित राहिले आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. या उत्सवाचा मुख्य आकर्षण म्हणजे मध्यवर्ती मिरवणूक, जी संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेते. यंदाही डॉल्बी मुक्त म्हणजेच ध्वनी प्रदूषण मुक्त मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे. ही मिरवणूक दुपारी 4 वाजता सात रस्ता येथून सुरू होऊन संध्याकाळी रात्री 10 वाजता नेहरूनगर येथील माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक पुतळ्याजवळ समारोप होणार आहे. मंडळाचे पदाधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की ही मिरवणूक बंजारा समाजाच्या परंपरा, संस्कृती आणि एकतेचे प्रतीक आहे. पारंपरिक वेशभूषा, लोकनृत्य आणि जयघोषांसह ही मिरवणूक भव्य स्वरूपात निघणार असून सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. जय संत सेवालाल महाराज. हा उत्सव बंजारा समाजाच्या अस्मितेचा आणि सामाजिक सलोख्याचा महोत्सव ठरावा हीच अपेक्षा.
जयकुमार गोरे साहेब व आमदार देवेंद्र कोठे साहेब, गटनेता, शहराध्यक्ष अध्यक्षा, त्याच्यानंतर आज आमच्या शिवशंभो प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्यामण्णा गांगर्डे यांनी आज पूजेसाठी त्यांना आमंत्रित केल्यानंतर त्यांनी पूजेसाठी सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सात रस्ता येथे येऊन पूजेचा मान मिळवला आणि उद्या दुपारी पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील व शहरातील तमाम बंजारा बांधवांना अशी नम्र विनंती आहे, अध्यक्ष श्री मिथुन राठोड यांच्या अध्यक्षतेखाली उद्या अशी भव्य दिव्य अशी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक सात रस्ता येथून सेवा इंजगिरी मठ, सेवालाल चौक येथून गांधी आश्रम प्रशाला इथं समारोप होणार आहे. तरी समाजातील जे तळागाळातील लोक आहेत, समाजावर प्रेम करणारे लोक आहेत, त्या लोकांनी सात रस्ता येथे आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण या समाजासाठी काहीतरी देणेकरी आहोत, आपण या समाजामध्ये जन्म घेतल्यानंतर आपण समाजाचे देणेकरी आहोत, या हिशोबाने इथं यावे ही अध्यक्षतेच्या खाली पूर्ण बंजारा समाजाला माझी नम्र विनंती आहे.
गेल्या वर्षी यंदा आकर्षण काय असणार आहे मिरवणुकीमध्ये?
या वर्षी आकर्षण तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही इथं स्वतःहून बघू शकता. आम्ही प्रत्येक गोष्ट ही पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. शासनाच्या नियमानुसार आम्ही त्या कायद्याला बंधनकारक राहून प्रत्येक गोष्ट हाताळत आहे. आणि या वर्षी सुद्धा आम्ही एक असा संकल्प केला आहे की मौजे घोडातांडा येथे 100 वृक्षारोपण माननीय मिथुन राठोड यांच्या अध्यक्षतेखाली घेणार आहे आणि तो कार्यक्रम पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही यशस्वीपणे राबवून दाखवू.
आपल्या समाजामध्ये भोग हा महत्वाचा आहे, पूजा करताना भोग महत्वाचा आहे.
हो,
या भोग पूजेसाठी कोण मान्यवर येणार आहे?
आम्ही या भोगसाठी विजापूरचे महाराज श्री जुगनू महाराज यांना आणि धनसिंग महाराज यांना आमंत्रित केले आहे. त्यांच्या हस्ते उद्या दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये भोग लावण्याचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते करणार आहे.
जे बाहेरून नागरिक येणार आहे त्यांच्यासाठी काय व्यवस्था करण्यात आली आहे?
त्यांच्या जे बाहेरून नागरिक येणार आहे त्यांना दुपारपासून अल्पहाराचं देणारच आहे, तरी संध्याकाळी त्यांना जेवणाचा महाप्रसाद आम्ही देणार आहे.
मिरवणुकीमध्ये हजारो बांधव येणार आहेत, काय सांगाल त्यांना, काय सूचना द्याल?
माझ्या बंजारा समाजातील प्रत्येक लोकांना असं सांगणं आहे की कुठल्याही पद्धतीचा गालबोट न लावता आणि मिरवणुकीमध्ये एखादी घटना, अघटित घटना घडू नये ही सेवालाल महाराजांच्या प्रार्थना करतो. आणि ही मिरवणूक अति भव्य दिव्यप्रमाणे ही आम्ही सक्सेस करून दाखवू या आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर आम्ही वचन देतो.